सासरकडून पैसे मिळत नसल्यानं चिडलेल्या पतीनं थंड डोक्यानं इलेक्ट्रिक वायरनं पत्नीचा गळा आवळून खून केला. ही घटना यत्नाळ इथं घडली आहे.
दोघांनी मिळून वीस वर्षे संसार केला. दोन लेकरं झाली, मात्र आर्थिक चणचण भासत होती. संसाराचा गाडा हाकण्यासाठी पैसे कमी पडत होते. त्यामुळं पती पत्नीत सतत भांडणं होत होती. पैशासाठी जावई सतत सासू सासऱ्यांकडं पत्नीमार्फत तगादा लावत होता. अखेर चिडलेल्या पतीनं थंड डोक्यानं पत्नीचा इलेक्ट्रिक वायरनं गळा आवळून खून केला. सोलापूर शहराजवळ असलेल्या यत्नाळ गावात ही घटना घडली. यत्नाळ गाव हे होटगीजवळ आहे. दुपारी खून करून पती दिवसभर गावात फिरला. अखेर पती M I D C police ठाण्यात हजर झाला. त्यानं एम I D C पोलिसांना हकीकत सांगितली. पोलिसांनी आरोपीला कुंभारी गावाजवळ असलेल्या विडी घरकुल चौकीत पाठवलं. घरकुल पोलिसांनी वळसंग पोलिसांच्या स्वाधीन केलं. शरणबसप्पा महादेव हिरोळे, वय चाळीस, राहणार यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर असं आरोपीचं नाव आहे. रेखा शरणबसप्पा हिरोळे, वय चौतीस असं मृत पत्नीचं नाव आहे. रात्री दीडच्या सुमारास वळसंग पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. रेखा आणि शरणबसप्पा यांचा विवाह वीस वर्षांपूर्वी झाला होता. या दाम्पत्याला दोन लेकरं देखील झाली. कुटुंबाचा गाडा हाकण्यासाठी आर्थिक चणचण भासत होती. त्यामुळं पती पत्नीत सतत भांडणं होत होती, मारहाण होत होती. सासू सासरे दिंडोरे गावात राहत होते. मृत रेखा हिचा भाऊ ओमान या देशात नोकरीला आहे. सासू सासरे नेहमी पाच ते दहा हजार रुपयांची मदत रेखा आणि शरणबसप्पा यांना करत होते. मेहुणा ओमान देशातून बहिणीला आर्थिक मदत करत होता. शरणबसप्पा हा रोजंदारीवर मजुरीचं काम करत होता. त्यामुळं पती पत्नीमध्ये पैशाच्या कारणावरून सतत कुरबुर होत होती. शरणबसप्पा आणि रेखा यांच्यात बुधवारी सकाळी कडाक्याचं भांडण झालं होतं. शरणबसप्पा हा बुधवारी सकाळीच सात वर्षाच्या मुलीला बहिणीकडे सोडून आला. दुपारी पुन्हा रेखा आणि शरणबसप्पा यांच्यात जोरदार भांडण झालं. शरणबसप्पा यानं रेखा हिचा इलेक्ट्रिक वायरनं गळा आवळला. सुटका होऊ नये यासाठी वायरला पिळा मारल्या. वीस वर्षांपासून संसार केलेल्या पत्नीनं तडफडत प्राण सोडले. बुधवारी दुपारीच रेखाचा मृत्यू झाला होता. पत्नीला संपवल्यानंतर शरणबसप्पा यानं मृतदेहावर चादर घातली आणि घरातील पंखा फास्ट केला. बाहेरून कडी लावून तो गावभर फिरला. संध्याकाळी स्वतः होऊन सोलापूर शहरातील M I D C police ठाण्यात हजर होऊन खून केल्याची त्यानं कबुली दिली.
एम I D C पोलिसांनी हद्द पाहून विडी घरकुल चौकी कुंभारी गावाकडे पाठवून दिलं. त्यानंतर वळसंग पोलिसांनी आरोपी नवऱ्याला शरणबसप्पा याला ताब्यात घेऊन घटनास्थळी धाव घेतली. रात्री नऊ वाजल्यापासून गुरुवारी पहाटेपर्यंत पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला. रेखाच्या आईवडिलांना या घटनेची माहिती देण्यात आली.
साहेब, त्याने आमच्या पोरगीला लय त्रास देत होता आणि महिन्याला पैसा मागत होता आणि मारहाण करत होता. मी मुलगा बाहेर देशात बी पैसे पाठवलो, मला अडचण काय पडला माझ्या मुलगीला मारायचा साहेब. माझा मुलगी बाहेर गेली होती, त्याच्या जमायच्या बहिणीकडे गेली होती आणि काल सकाळी साडेआठला आली. आल्यानंतर यांनी काय घटना घडली, आम्ही फोन लावला तर फोन स्विच ऑफ. नंतर आम्हाला साडेनऊ ला कळलं साहेब, पोलीस पाटील.
नाही, तेच नऊ साडेनऊला फोन आला आहे. त्यांनी तिकडचा पोलीसचा फोन आला होता, ते M I D C police station आलं होतं. तिथून एक कुंभारला कुंभारला पाठवलं, कुंभारीवरनं वासंगला आणलं, वासंगवरनं आपलं पोलीस पाटील गावचं रामचंद्र पवार, त्यांनी काही फो फोन लावला सगळ्याकडं, फोन लावला आणि गेला, त्यांनी अटकच आहे.
ಆನಂದ್ ಹುಳ್ಳಿ. ನನ್ನ ಹೆಸರ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಆನಂದ್ ಹುಳ್ಳಿ, ದಿಂಡೂರ್ ದಿಂಡೂರಿ. ಈ ಪೋರಿಗೆ ವಯಕಳಿಗೆ ಎರಡು ಸರಿ ಅವರು ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಫೋನ್ ಹಚ್ಚೋದು ಖರೆ. ನ್ಯಾಯಕ್ಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚರಿ, ಯತ್ನಾಳವ್ರು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಬಂದರು. ಮಿಟಾಸ್ತು ಮಿಟಾಸನ ಪೋರಿ ಕಕ್ಕ ನನಗೆ ಜೀವ ಹೊಡಿತ ನನ್ನ ಗಂಡ. ಎರಡು ಪೋ ಪೋರಿಗೆ ಎರಡು ಪ ಒಂದು ಪಾರ ಒಂದು ಪೋರಿ ಅದ ಜಾಗಿನ ಮ್ಯಾಗ, ಅದಕ್ಕೆ ಎರಡು ಕುಸ್ಗಳ ಕುಸ್ಗಳು ಹೋಗಲತ್ತೀವು. ಸರಿ, ಊರ್ದವ್ರು ಏನು ಮಾಡ್ದವು ಬೈ, ನೀ ಎಲ್ಲಿ ನಡಿಬೇಕು ಅಲ್ಲೇ ಚೂರ ತಿಳಿ ದಿಂಡ್ರದವ್ರು ತಿಳಿಸಿ ಹೇಳಿ ಹಚ್ಚುಡ್ದವು. ಇವ ಆಕಿಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು ಎಂಟು ದಿನಕ್ಕೆ ತಮ್ಮದು ಹಿಟ್ರ ವೈರ್ಲಿ ಕು ಚಾವಿ ಹಾಕಿ ಕುತ್ತಿಗೆ ಹಿಚಕಿ ಕೊಲ್ಲಿ ಚ ಮನಿ ಚಾವಿ ಹಾಕಿ ಊರು ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡು ಫೇರಿ ಹೊಡೆದು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಹೋಗ್ಯಾನ್ರಿ.
वीस वर्षे संसार केलेल्या पत्नीचा शेवट अशा प्रकारे झाल्यानं सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे.